सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंध विभागाचे माजी अधिकारी जगन्नाथ बनसोडे उर्फ बुलडोझर बाबा सेवानिवृत्तीनंतर पुनर्नियुक्त होताच पुन्हा ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. अतिक्रमण काढण्यासंदर्भाची जोरदार मोहीम ते सध्या राबवत आहेत. त्यामुळे सध्या ते सोलापूर शहरात चर्चेचा विषय बनले आहेत. नोटिसा देऊनही हटवले न गेलेले हॉटेलांचे खोके, दवाखाने, मटन चिकन दुकाने, गॅरेजेसची अनधिकृत शेड्स यांच्यावर जेसीबी फिरले. काही साहित्य जप्तही करण्यात आले. कारवाई दरम्यान व्यापाऱ्यांनी रोष व्यक्त केला असला तरी बनसोडेंची भूमिका ठाम, कायद्याचे काम कायदा करणार. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्या निर्देशानुसार झालेल्या या मोहिमेनंतर संपूर्ण परिसर मोकळा झाल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून मिळत आहे. स्थानिकांचे म्हणणे, बुलडोझर बाबा परत आले म्हणजे अतिक्रमणाची खैर नाही. वाहतुकीला आता मोकळा श्वास मिळाला. सोलापूरमध्ये सध्या एकच चर्चा, बाबा आला रे आणि शहर पुन्हा स्वच्छ सुंदर होतंय.
काढून घेतो का? मग सोडून दे पटकन, नाहीतर काढतो का? काढून घेतो का? मग सोडून दे पटकन, नाहीतर काढतो का? ए!
हो, जगन साहेब, कधी आला?